अतिशय मौलिक मार्गदर्शन आपण केलेलं आहे. आज आम्ही सर्व साकेत नगरवासी एका शूरवीराची, पराक्रमी राजाची जयंती साजरी करतोय.
हो.
तिन्ही वक्त्यांचं भाषण ऐकताना आमच्यामध्ये वीरश्री संचारत होती. तो इतिहास, तो युद्ध डोळ्यासमोर ते प्रसंग येत होते. शिवाजी महाराजांना समोरासमोर युद्ध करणं फार कठीण होतं, म्हणून ते गनिमी काव्याने युद्ध करत असे. पण एक शूर वीराचं लक्षण त्यांच्या अंगी होतं. आता तिन्ही वक्त्यांनी सांगितलं, दूरदृष्टीपणा त्यांच्यामध्ये होतं, संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये होतं. अशा पराक्रमी राजाची आज आपण जयंती साजरी करतोय, तर नक्कीच आमच्यामध्ये त्यांच्यासारखंच आपल्या स्वराज्याबद्दल, आपल्या राज्याबद्दल स्वाभिमान जागृत होतोय आणि आपल्या मनामध्ये एक वीरश्री संचारते. अशीच थोडीशी वीरश्री आपल्यामध्ये पुन्हा जागृत करावी एका पोवाड्याच्या माध्यमातून, म्हणून मी विनंती करतोय उराडे मॅडम यांना की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन चरित्रावर, कर्तृत्वावर इथे पोवाडा सादर करून या कार्यक्रमाची आणखी त्याच्यामध्ये मोलाची भर घालावी. उराडे मॅडम.
स्वराज्याचे निर्माते, मराठी माणसाचा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन. आणि सर्वात प्रथम जयंती साजरी करणारे महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार अभिवादन. आणि त्यांच्या जीवनावरील एक प्रसंग अफजल खानाशी भेट पोवाड्यातून सादर करते आहे. महाराजांची, महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान होती. शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान होती. महाराजांची कीर्ती बेभान. हा, शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसन, दरबारी कुस्ती बेधन. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, हा, नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गप्पगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे, हम लाएंगे शिवाजी को." त्यानं विडा उचलला, त्यानं विडा उचलला. नवतेच अफजल खान, हा, नवतेच अफजल खान, जिता जात जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा, मरहब्बा. कौतिक झाले दरबाराचे, कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीनं, खान निघाला मोठ्या गुर्मीनं. तेच घोडदळ, पायदळ, फौज फाट लई बळकट, अंगी 10 हत्तीचं बळ. पहा नारा कापी सळसळ, पहा नारा कापी सळसळ. वाटेत वाटेत भेटेन त्याला चिरडीन, ठेचीन. खानाची सेना निघाली, खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही, आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, राजाची सेना मुठभर, हा, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत सर्व सरदार, चिंतेत सर्व सरदार. महाराज, महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचे सैन्य अफाट आहे, खानाचे सैन्य अफाट आहे. आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठंतरी अज्ञात स्थळी निघून जा. जिजाऊ म्हणतात, काय म्हणालात रायबा? रायबा म्हणतात, मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजाचे जीव वाचणं गरजेचं आहे. जिजाऊ म्हणतात, रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जणांचा स्वाभिमान आहे. या मातेनी, या मातेनी आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन मराठी माणसाचा स्वाभिमान गमावता? अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा. शिवबा म्हणतात, मासाहेब, मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत येईल. तथास्तु, तथास्तु. अशा मातेचा तो छावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडच्या पायथ्याशी, प्रतापगडच्या पायथ्याशी खान हा, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शेट्टीची, काय करील कल्पना युक्तीची न जी जी, काय करी कल्पना युक्तीची न जी जी. राजन, जीवा महाली आल्यात. राजन, जीवा महाली आल्यात. वा जीवा, काय म्हणतोय खान? महाराजाला तर खात्री पटली, आपण घाबरलात, आपण घाबरलात, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंताकडून खानाला निरोप धाडा, पंताकडून खानाला निरोप धाडा. आमची तब्येत जरा बरी नाही, जरा अस्वस्थ आहे. त्याला त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. महाराजाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानाला खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. उद्याच्या भेटीसाठी चला, पंतांनाही बरोबर घ्या. हा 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 हा. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी न जी जी जी, रोखून नजर गहरी न जी जी जी. खानाला राजाने आलिंगन दिलं. खानाला राजाने आलिंगन दिलं आणि दगा केला, आणि दगा केला. खान दाबी मान मानाला, खान दाबी मान म्यानाला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खानाचा वार फुका गेला. खान गडबडला, खान गडबडला. इतक्यात महाराजांनी बिचवा पोटामध्ये ढकलला, बिचवा पोटामध्ये ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघ नख्याचा मारा केला. टर टर फोडलं पोटाला, टर टर फोडलं पोटाला, तळा गेला खानाचा कोतळा बाहेर जी जी जी, तळा गेला खानाचा कोतळा बाहेर जी जी जी. धन्यवाद. Thank you, sir.